फायनली आपण पोहोचलो आहोत आपल्या सिक्रेट वॉटरफॉलवर. हे आहे आपट्याचं झाड. हे आपलं जीवन आहे आणि याच्यामुळे आपण जगतोय सध्या. आता आम्ही या झाडींमध्ये अडकलोय. प्राप्ती माझा व्हिडिओ बघते.
दादा खेळायला खेळतो नाही.
त्याला बोलतो दुसऱ्या सोबत खेळ.
हा बोलतोय, पण सोबत खेळ, मी नाही खेळ.
मामा, मला ह्याच्यासोबत पण नाही खेळ.
हे नमस्ते guys, good morning, welcome to the new episode. तर सध्या संध्याकाळचे 4:30 होत आहेत. आता माणूस माझ्या इथे आलाय, तर आपण चाय पिऊया आणि आपल्याला जायचं आता आरेमध्ये. आम्ही आपट्याची पानं शोधणार आहोत. I hope आपल्याला भेटतील. मागच्या वेळेस आपल्याला मिळाले नव्हते. पटापट चाय पिऊयात आणि निघूयात. मम्मी पण उठले. मग माणूस आरेमध्ये जातो आपण. मिळणार का आपल्याला पानं?
काय माहिती मिळतील की नाही. मी तरी अजून कुठे बघितली नाही. बघू, शोधावं तर लागेल. बघू, भेटली तर चांगलीच गोष्ट.
चलो, आपल्याला कचरा पण टाकायचा. चल चल, पुढे चल. मानसला भुकतात हे सगळे. हे बघा, समोर आहे कचऱ्याचा डब्बा. इथे पूर्ण भरला होता, म्हणजे चारी साईडला कचरा कचरा झाला होता, पण BMCने क्लीन केलाय. आरेमध्ये आल्यावरती इतकं बरं वाटतं मला खूप जास्त, कारण की इथला जो फील आहे तो कुठलाच नाही. एकदम मी रिलॅक्स फील करतो इथे आल्यावरती. हा एरिया बघा किती सुंदर वाटतोय. फायनली आपल्याला आपट्याचं झाड सापडलंय. हे बघा, समोरच आहे. हे आहे आपट्याचं झाड, ज्याला आपण आता सोनं म्हणणार आहोत. तो हे इथून इथपर्यंत झाड आहे. आम्ही थोड्याशाच फांद्या तोडणार आहोत. पूर्ण झाड वगैरे आपल्याला तोडायची गरज नाही आहे आणि झाडाला नुकसान पण आपण पोहोचवणार नाही आहोत. सो आपण एवढेच पानं नेतोय. मानस आणि मी अर्धे अर्धे ठेवेल आणि झाडं प्लीज तोडू नका जास्त करून. आम्ही पण प्रयत्न करतोय. मलाही तोडताना खूप वाईट वाटतंय, पण आपण मार्केटमधून पण घेणार आहोत, तर ते पण तोडलेलेच असणार आहे. तर म्हणून आम्ही विचार केला की डायरेक्ट आपण आपल्या इथूनच घेऊया. पानं कृपया करून फेकू नका. जेव्हा आपण इतर लोकांकडे द्यायला जातो आणि आपल्याकडे सुद्धा हे पानं येतात, तर हे फेकू नका. याचा चांगला उपयोग आपण करू शकतो. बरेच लोक याला कलर सुद्धा करतात, सिल्वर कलर, गोल्डन कलरमध्ये. सो तसं काहीतरी क्रिएटिव्ह काम करा, भिंतीला लावा, फेकू नका. हे कचऱ्यात टाकल्यावरती खूप वाईट वाटतं. मेन दसऱ्याच्या दिवशी बरेच आम्ही पानं असे बघतो जे रस्त्यावर कचऱ्यात पडलेले असतात. सो असं काही करू नका, चांगली गोष्ट बनवा. म्हणजे झाडाचं नुकसान केलं आपण असंही आपल्याला वाटणार नाही आणि त्याचं चांगलं काम कुठेतरी झालंय.
खरं दसऱ्याचं महत्व कळेल.
हां, खरं महत्त्व तेच आहे की चांगलं काहीतरी करा, कारण की हे आपलं जीवन आहे आणि याच्यामुळे आपण जगतोय सध्या. चला, आपण निघूयात आरेमध्ये, थोडंसं फिरूयात. हे आहे शनिधाम आणि याच्या ठीक बाजूलाच आहे ते झाड आपट्याचं. खंड पावलेली मूर्ती जर तुम्हाला घराबाहेर आणून टाकायची असेल तर तुम्ही इथे आणून ठेवू शकता. हे त्यासाठीच खास करून बनवलं गेलं. इथे बऱ्याच मूर्ती अशा आहेत ज्या लोकांनी टाकून दिलेल्या आहेत आणि या जागेचा जो सांभाळ करतोय माणूस, त्याने रस्त्यात जे कोणतेही मूर्ती असे लोकांनी फेकलेले आहेत त्या आणून तो इथे ठेवतो. मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे इथे मूर्त्या ठेवल्या गेल्या आहेत.
हे बघा, इथे किती सुंदर सुंदर फोटोज, मूर्ती वगैरे ठेवल्या गेल्या आहेत. इथे खूप मोठी हनुमानचा फ्रेम आहे आणि इथे बघा, ही मार्बलची मूर्ती आहे इथे गणपतीची, तिथे फ्रेम आहे. अशा मूर्त्या वगैरे इथे ठेवल्या गेल्या आहेत. या जागेवरती खूप शांत फील होतं. इथे पक्ष्यांसाठी पाणी ठेवलं आणि त्या पाण्यात किडे आहेत. आता आपण जातोय सिक्रेट वॉटरफॉलकडे. सध्या तुम्हाला काहीच दिसत नसेल, पण इथे छोटीशी वाट आहे. हे बघा, झाडं बघा. बऱ्याच दिवसांनी या जागेवरती येतोय. इथे खूप बरं वाटतं. तुम्हाला वॉटरफॉल बघितल्यावरती कळेल की किती सुंदर जागा आहे आतमध्ये. फायनली आपण पोहोचलो आहोत आपल्या सिक्रेट वॉटरफॉलवर. हे बघा. वा, हे दगड जे आहेत ते खूप जास्त स्लिपरी आहेत. सो आपण आज जाणार नाही आहोत, कारण की मला आठवत आहे मी या जागेवरती 1-2 वर्षाआधी पडलो होतो खूप जोरात आणि माझ्याकडे दोन दोन फोन होते. सो आपण परत जाण्याचा प्रयत्न नाही करणार आहोत. हे बघा, हिरवं जे दिसते तुम्हाला, पाणी कंटिन्यू जात असल्यामुळे हे पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी तुम्हाला दिसत असेल आणि खूप जास्त स्लिपरी आहेत. चला, आता आपण इथून निघूयात. अजून काही जागा आपल्याला दिसते का ती बघूया. आता आम्ही या झाडींमध्ये अडकलोय. हा, हे जे झाड आहे त्या बाजूला थोडे थोडे असे काटेरी काहीतरी उगलं आहे. त्याच्यानंतर खाज येते पूर्ण अंगावरती. घरी जाऊन चांगले हातपाय वगैरे धुवावं लागणार आहे. आणि इथून सूर्याचे किरण जे पडतायत ना, काय सुंदर वाटतंय ते संध्याकाळचं दृश्य आहे. हा रस्ता पावसाळ्यात असं झालाय, नाहीतर हा पूर्ण मोकळा रस्ता असतो. फायनली बाहेर आलो आपण. समोर आहे रस्ता. आता आपण जातो आहोत एका वस्तीमध्ये जिथे साऊथ इंडियन लोक राहतात आणि तिथे एक आपलं व्हिडिओचं काम आहे. बाकी तुम्हाला डेली ब्लॉगिंग कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. I know तुमची कमेंट तर काही येणार नाही आहे, पण प्लीज कमेंट करत जावा. मी इथे आशा लावून बसलेलो असतो, कारण की मी प्रत्येक ब्लॉगमध्ये हेच बोलत असतो की कमेंट करा, कमेंट करा, पण एक दोन जणच कमेंट करतात, बाकी कोणी करत नाही. It's okay, पण नक्की कळवा मला कमेंटमध्ये की तुम्हाला डेली ब्लॉग कसे वाटत आहेत. इथे पण तशाच पद्धतीने मूर्त्या ठेवण्यात आल्यात आणि हे मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलंय. सो निघूयात आपण. अंधार व्हायला आलाय, आपण अजून लोकेशनवरती पोहोचलो नाही आहोत. आपण सध्या आहोत 13 नंबरमध्ये आणि इथे आम्हाला काहीतरी बोलणं करायचं होतं, पण अंधार झालाय आणि खूप उशीर होणार आहे. त्या जागेवरती आपण काहीतरी प्लॅन करतोय. संध्याकाळचे 7 वाजता आहेत आणि आम्ही आता न्यूझीलंड हॉस्टेलच्या इथे आहे. आपल्याला अजून 10 मिनिटं लागणार आहेत घरी जाण्यासाठी आणि समोर इतका अंधार झालाय खूप जास्त. पोचलो आहे घरी आणि हे आपट्याचे पान आपण बाहेरच ठेवतोय, कारण की घरात घेऊन जात नाही. चला, हे पान आता बाहेर ठेवून देऊया हळूहळू. आता हे डायरेक्ट उद्या निघतील. बाहेर निघताच पाऊस सुरू झालाय. मानसने रेनकोट घातलाय. चल भाई, bye bye.
Bye bye.
Take care.
प्राप्ती माझा व्हिडिओ बघते. कसं वाटतं तुला?
छान.
छान वाटतं. हे लहान मुलं आले सगळे. काय रे, उद्या दसरा आहे ना? काय करणार दसऱ्याचं तुम्ही?
हा.
खेळणार भर.
सोनं वाटणार की नाही?
वाटणार.
आम्ही आज सोनं आणलंय जंगलातून. त्याला उद्या दसरा आहे, आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणून 12 वाजेपर्यंत आपण गरबा खेळणार आहोत. आजीच्या खेळणार गरबा?
हा.
काय रे?
मी नाही खेळणार.
का तुला नाही?
दादा खेळायलाच नाही खेळ.
दादा नाही का? का रे?
दादा खेळायला खेळतो नाही माझ्या.
त्याला बोलतो दुसऱ्या सोबत खेळ. हा तुझ्यासोबत खेळ.
तो ऐकत नाही. हा बोलतोय पण आमच्यासोबत खेळ, मी नाही खेळ. रात्री.
मामा मला ह्याच्यासोबत पण नाही खेळ. मग मला कोणासोबत नाही खेळ.
प्राप्तीकडे एक युनिक आयडिया आहे, दाखव जादू बोटांची. हे बघा, हिचे बोट असे होतात. ओ भाई, तुझे होतात काय रे?
नाही.
जादू आहे प्राप्तीकडे रे.
हा आहे.
सध्या रात्रीचे वाजता 1:30. मी करतो आता editing. Thank you so much for watching. Bye bye, take care.